अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता सकाळचे आमचे साडेपाच वाजलेत आणि आम्ही नागेश्वरी ट्रेकसाठी निघाले आहोत. तर हे बघा सगळे आता चालतो सकाळ सकाळी सकाळ सकाळी म्हणजे पहाटच आहे, अजून पूर्ण सकाळ झाली नाही. तर आता जाऊया पहिल्यांदा गाडीच्या इथं आणि बघूया किती जण आलेत आणि कोण कोण नाही येत आहे ते सगळं दाखवतो तुम्हाला. तर बाबूदाबा खुर्ची घेतोय, आम्हाला आधीच उभा राहायला बसायला जागा नाही आणि ह्या खुर्ची घेऊन बसणार आहे. इथं बसण्यासाठी जागा करतायत, ठेवून दे ती. हे सगळे आले तिकडे. बॅगांसाठी आधी पहिल्यांदा दोरी टाकून घ्या सगळ्यांच्या, नंतर मग सगळ्या बसाय बसून वगैरे घेऊ. तर नाही बघा आता आम्ही सगळे घे ब- गाडीत बसून घेत आहोत. आणि हे इथं आमचं मरियाचं मंदिर आहे. सकाळची पा साडेपाचची गाणी वाजायला सुरुवात झाली. तर नाही बॅगा बघा कशा जुगाड टाईप आमचं हे केलेलं आहे सगळं. नाही नाही झाले सगळ्यांच्या इथनं दोरी टाकलेली आणि असे गुंडाळी होतं. हे बघा कशा लटकवलेल्या आहेत त्या. हे उचला ते जड आहेत. ते बघा लटकवलेले आहेत अशा बॅगा. आणि इकडं आम्ही कडेला बसू सगळेजण. नागेश्वरी ट्रेकिंगसाठी आणि ज्यांचा श्रावण समोरचा उपवास आहे त्यांच्यासाठी केळी आणि काकड्या बिकड्या अशा सगळ्या घेतलेल्या आहे. आणि हे सगळे उभे आहो आम्ही इथं पुढं आणि अजून खालती बसतायत सगळे. मोरया मोरया. हे बघा आमची आता नागेश्वरीची ट्रिप सुरू झाली आहे. या हे सगळे उभे आहेत, दमणार आहेत जायचं. आम्ही बसून घेतलाय. मला गेल्या वर्षीचा चांगलाच एक्सपिरियन्स आहे. पहिला आधी जाऊया पेट्रोल पंपावर. तर मित्रांनो बघा पेट्रोल पंपावरती आम्ही पेट्रोल भरण्यासाठी थांबलो सगळे. अजून तीन तासाचा रस्ता आहे, तिथनं आम्हाला या गाडीतनं जायचं आहे. सगळे हो बसून उभ्यान वगैरे आहेत. बघूया कसा आमचा ट्रेकिंगचा हे होता इथं. भावाचा फर्स्ट टाइम आहे, तुम्हाला दाखवतो त्याचा एक्सपिरियन्स कसा असेल तर.
A few minutes later.
तर मित्रांनो आमचा नाश्ता घेण्यासाठी थांबलो तिथं. खेडला आपण पोचलो ना अजून आम्ही. कुठं आपण आता? दस्तुरी. दस्तुरीला आम्ही आता नाश्ता करण्यासाठी थांबलोय. बघा सगळे आतमध्ये बसलेत. तर मित्रांनो हे बघा आमचा वाऱ्याचा आनंद घेत आम्ही जातो इकडनं. उभे नाव सगळे एवढे आणि बाकीचे सगळे चार पाच जणच बसलेत खालती. बाकीचे चार पाच जण खालती बसलेत आणि आम्ही सगळे असे उभ्यानच आहोत. तर मित्रांनो हे बघा आमचा आता एक तास झालाय जवळपास, अजून दोन तासाचा आमचा जंगलातला रस्ता सुरूच आहे. बघा धुका वगैरे कसा दिसतोय तो वरती. माहोल सुरू आहे सगळा आणि गाडी कुठले गाडी कुठले झाडाने बघा सगळं दमलंय उभे राहून राहून, पण गाडी जागा नाही आणि मजा करता साहेब. अजून ट्रेक अजून आमचा खरा ट्रेक सुरू व्हायचा आहे, पण आमचे आताच मजा सुरू झाले. या नुसते एकमेकांच्या पायावर पाय टाकून उभे. आणि हा इकडं अजून गाडीचा चढ बघ, तो पण नाही भाई.
कसला टर्न बिन घाट बीट मस्त वाटतंय एकदम जबरदस्त खतरनाक. तुम्हाला धुका पण दाखवतो, धुका त्या डोंगराचा वाटतो. तर मित्रांनो हा बघा धुका लागायला सुरुवात झाली इकडे. हा बघा असा ढगात गेल्यासारखा वाटतं इकडे आणि पूर्ण खालती दरी आहे. सगळा धुकाचा रस्ता बघ कसला भारी दिसतो एकदम. ओ वाव वाव आपटला पण टेमका माझा. तर मित्रांनो बघा फोटोशूट सुरू आहे आपला. आता आपला ब्रेक घेऊन झालेला, आता परत जातो पुढच्या टप्प्याला. हे बघा हे एवढे सगळे जण आहेत आपले, चोवीस जण एका गाडीत. आता थोडं फ्रेश होण्यासाठी थांबलेले हो. तुम्हाला तुम्हाला दाखवतो नंतर ते चढताना कशी त्यांची हालत होणार आहे ती. तर जरा रेस्ट घेऊया. हे बघा पायांची मालिश, चपला बघा कसला ट्रेकिंगला आणलं नाही ते. मित्रांनो हा चढ बघा केवढा उंच आहे. आमची गाडी शाप कुठले, आम्ही सगळे पुढं लोड देऊन उभे आहोत. बघा काय दिसतंय की नाही माहित नाही, पण इकडनं सगळे डोंगराच्या मध्ये धोका बिका आहे. चढ बघा कसला आहे तो एकदम. इथनं एवढा वरती जायचं आहे, बापरे. ओ वा खतरनाक खतरनाक वाटतंय, खतरनाक. धुका पण भारी दिसतोय रे एकदम. अजून एवढा उंच चढ आहे.
One hour later.
नाही बघा आम्ही आता अजून अर्धा एक किलोमीटर आम्ही मागच थांबलो गाडी लावून, कारण पुढं आता सेकंड राऊंड समोर आहे, त्यामुळे गर्दी आहे, पूर्ण गाड्यांची ट्रॅफिक भरली. आता इथंच आम्ही उतरतो आणि हा सगळा बॅगा वगैरे काढून जातो आम्ही पुढं चालत. तर मित्रांनो हे बघा आम्ही आता ट्रेकिंग सुरुवात केलेली आहे. हे बघा ट्रेकला सुरुवात केलेली सगळीजण. हा आमचा आता माझा तर दुसरा वर्ष आणि यांचा काय काय जणांचा पहिला वर्ष, त्यांचा आम्ही आता घेणार आहे प्रतिक्रिया कशी वाटते ती. बघा आमच्या ट्रेकला कोण कोण आहेत ते सगळे. पहिला लुक बघून घ्या, हसतोय बघा ते. नंतर तर तुम्हाला हाफ हाफ टाईम मी दाखवतो तुम्हाला कसा होणार आहे ते. तर आमचा इथनं आता ट्रेकिंगला सुरुवात होते. बघा समोर लोकं चढतायत, तिथनं अजून भरपूर डोंगर वगैरे जायचं आहे. जवळपास तीन तासाचा आमचा ट्रेकिंग आहे. दहा वीस वाजलेत आणि आम्हाला आता किती टाईम जाणार आहे ट्रेकिंगला ते तुम्हाला दाखवतो वरती जाऊन. गेल्या वर्षी आलो तेव्हा आम्हाला दीड तास आम्हाला पायऱ्या ह्या पहिल्या स्टार्टिंगचा चढायला गेलेला. आता बघूया किती वेळ जाणार आहे. तर मित्रांनो बघा ही अशा पायऱ्या आहेत आमच्या दीड तासाच्या पहिल्या ट्रेकिंगच्या टप्प्याच्या. नंतर पुढं अजून प्लेन सपाटी वगैरे आहे, नंतर परत जिन्यांचा आहे, रोलिंग वगैरे आहे. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे ते. आता सुरुवात केली हो, साडेदहा वाजले आता इथल्या इथं परत दहा मिनटं फोटो वगैरे काढत होते म्हणून साडेदहाला ट्रेक सुरुवात करून किती वाजता आम्ही संपवतो ते दाखवतो.
A few minutes later.
तर आमचा आता सुरुवात आत्ताच केली आणि कुठलं आला स्टार्टिंगला सुरुवात करता करताच आमची काशी झाली. बघा पायऱ्या कशा वाकड तिकडे आणि चप्पल स्लिप मारतात त्याच्यावरनं. Welcome लिहिलं ना याच्यावर. तर बारक्या पोरांचा वगैरे नवीन एक्सपिरियन्स आहे आणि हा पहिला पाच पायऱ्या चढतोच आमच्या कुत्या गेलाय. मित्रांनो बघा संकेताची पहिल्यांदाच आहे आणि ह्या पायऱ्याचाच आता दम लागायला सुरुवात झाली त्याला पण.
आमची बघा झाली दहा मिनिटात दम लागायला सुरुवात झाली आमची. पायऱ्या बघा कशा आहेत त्या, तर पायऱ्यांमुळेच दम लागतो जास्त, नाही तर पूर्ण पुढचा चांगला आहे. जवळपास आमचा पाऊण तास चालल्यानंतर पायऱ्या संपलेल्या त्यांनी आता रेलिंग सुरू होते. तुम्हाला इकडचा नजारा दाखवतो कसा आहे तो सुंदर. हे बघा अवस्था आमची कशी झाली. हे बघा कशी रेलिंगवाले आहे ती. व्ह्यू बघा कसला भारी आहे तो. हो भारी.
झाला.
एवढा पायऱ्या चालल्यानंतर हा मला आता हा दृश्य दिसला. अजून भरपूर पुढचा बाकी आहे. हे बघा चालता येतं अजून खालनं. रेलिंग आत्ताशी सुरू झाली, अजून भरपूर पुढे काय काय बाकी आहे. मित्रांनो हे बघा ढगात असा चालत जातो अशा का वाटतंय बघा आता. हे बघा, हे गेल्या कडेला इकडे दरी आहे आणि इकडच्या साईडला पण पूर्ण दरी आहे आणि आम्ही त्याच्यामधनं असे चालतोय. हे बघा हे बघा, वरनं चालतायत अजून. थोडा रेस्ट घेऊया. तो ट्रायपॉड लाव ना वरती. वाटते ते एकदम भारी, एकदम कडेन रेलिंग आहे आणि पूर्ण खालती दरी आहे पूर्ण खालती. हे बघा हे आत्ताचे आमचे टेन पर्सेंट झालं आहे चालून, अजून भरपूर बाकी आहे. तर मित्रांनो आम्ही आता बघा एक तासात किती वरती आलो ते. हे बघा हे इकडं आपल्या खालती गाड्या पार्किंग केलेल्या आहेत, अजून भरपूर जायच्या वरती. आपली पायटंड्याची हे संपलेले आहेत. आता अरे साधी आपली प्लेन चढाई सुरू होणार आहे. हे बघा थोडा रेस्टिंगसाठी बसले तिथे. असू दे, हा धुका बघा कसा दिसतोय तो वरती. आणि इकडनं अजून येत आहेत भरपूर जण चालत. मित्रांनो लगेच बघा पाच मिनिटात कसं वातावरण चेंज झालं आहे. तो पूर्ण धुका आलाय आणि पुढचा सगळा दिसायचा बंद झाला आहे. बघा आपली पुढं पोरं चालतायत. तर आता बघा आता वातावरणात वाटतंय आणि आम्ही आता रेलिंगला धरून चढतो. निशो आणि मी मागे राहिलो, हे बाकी सगळे पुढं आहेत. आणि खालती बघा कसं आता वाटतंय ते एकदम. <laughs> तर तुम्ही मित्रांनो मी गेल्या वर्षीच्या व्हिडिओत सुद्धा सांगितलं, तुम्ही एकदा तरी श्रावणात नागेश्वरीचा हा ट्रेक करून बघा, तुम्हाला खूप आनंद आणि एक्सपिरियन्स भेटेल एका ट्रेकिंगचा कसला वाटतो तो.
दुसऱ्या
स्वर्ग सुख, स्वर्ग सुख आहे पूर्ण हा इथे. बघा खालचा आता आम्ही इथं बसलेलो थोडा रेस्टिंगसाठी, तो दिसत पण नाही. आणि हा पूर्ण आता धुका, ती पुढची दि-, दिसत पण नाहीत कुठं आहेत ती मग.
पुढची माणसं
तर मित्रांनो हे बघा कशी वाट वाटते आता ती. इकडं पूर्ण दरी आहे आणि इकडं लोकांचा उत्साह जास्त वाढलेला आहे सगळा. धुका आणि पावसाची थोडी बारीक अशी सर आहे, भारी वाटतं एकदम. आता हा वातावरण सुद्धा बघा एकदम रिमझिम बारिश आहे आणि पूर्ण धुका आहे इकडं. आता आम्हाला मगाशी दरी दिसत होती, ती आता दरी पण दिसत नाही, सगळं आता धुक्याने ओढून घेतलं नाही असं वाटतंय. पूर्ण आम्ही ढगांच्या मधीच चालताव की काय एकदम. आणि आता म्हणजे हा गेल्या वर्षीपेक्षा आम्ही कमीत कमी अर्धा तास लवकर आता पटकन पोचलो. गेल्या वर्षी कसा माझा पहिलाच अनुभव होता, त्यामुळे जरा माहीत नव्हता किती लांब राहील ते, पण आता जरा माहीत पडले त्यामुळे आम्ही पटापट चालायला लागले. आम्ही आता वीस पर्सेंट चालून झाले. आता पुढं रेलिंग अजून संपली नाही आणि नंतर पुढं साखळ्यानी आणि जिना वगैरे असं लोखंडी आहे चालायचं आहे बघा. न पुढं अजून चार पाच धबधबे लागतील. पूर्ण भारी धुका भारी वाढला यावर्षी.
गेल्या वर्षी पूर्ण नुसता उन्हाळा. गेल्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर तो सुद्धा जाऊन बघा.
A few minutes later.
तर मित्रांनो बघा परत आमचे सगळेजण एकत्र आलेत, लाईनीत आलेत आता सगळे. बघा कसे वाटतायत ते लाईनीत. आणि हा खालती धबधबा गेलाय छोटूसा, भर पावसात मोठा दिसत असेल. दिसताव दिसताव. तुम्हाला सुद्धा हा स्वर्ग अनुभवायचा असेल तर नागेश्वर मंदिर खेड चोरवणे या गावामध्ये हा नागेश्वरचा ट्रेकिंग आहे. पुढे शंकराचं मंदिर आहे आणि श्रावण सोमवार असल्यामुळे इथे नेहमीच भाविकांची गर्दी असते. हे बघा पूर्ण खालती आता थोडा धुका जातोय, त्याचा दरी दिसायला लागते खालती. तर मित्रांनो आमचा हा ट्रेकिंगचा दुसरा टप्पा हा दाट जंगलातून जातो. हे बघा आता हा पूर्ण इकडं दाट जंगल आलाय वरती पण, आणि हे खालती हा मॅन वर्सेस वाईल्डचाच एकदम फिलिंग देते. हे बघा असे आमचे चार एक चार टप्पे असतीलच. एक पहिला ज्या पायऱ्यांचा, दुसरा रेलिंग हा, तिसरा आता तिसरा असेल हा बहुतेक हा जंगलाचा. दुसरा रेलिंगचा एवढा खास नाही पण जंगलाचा हा दुसरा.
रात्री बारा झोपायलाच होते मी बाई.
<laughs> ते रात्री बारा वाजता आलेले. आम्ही तर सांत सकाळी साडेपाचला निघालो, हे तर सकाळी पाच वाजल्यापासून चार वाजल्यापासून हे आले तर लाईनीत सात वाजता गेलेले. आम्ही साडेदहाला चढाई केलेलो, तर आत्ता आम्ही इथं आहो आणि सात वाजता गेलेले, आत्ता उतरत आहेत सगळीजणं. म्हणजे अजून बघा आम्हाला किती जायचं आहे ते. जंगलातून बघा कशी वाट आहे ती एकदम. आपल्या दप्तराची चैन तुटली जरा, ज्यादा जास्तच लोड पडला म्हणून. तर बघूया कोणाकडे सेफ्टी पिन आहे का.
One hour later.
तर मित्रांनो बघा परत आता आम्ही जंगलातनं बाहेर पडलो आणि आता परत आपली रेलिंगची चढाई सुरू झाली आहे. बघा परत धुका वगैरे सुरू होत आहे आता दिसायला.
कसा आहेस?
ओ प्रथमेश जाऊ दिसतोयस का?
फोटो फोटो
हा दिसतोय दिसतोय बारकोसा एकदम.
हो प्रेमदा.
ते बघा सगळे सगळे आमचा जोश वाढवत आहेत एकमेकांचा हाक मारताना. हा धबधब्यावर आले आता आपण. इथं आपले बॉटल वगैरे काय भरायचे असतील ते भरून घेतो, कारण नॅचरल फिल्टर वॉटर हा आपल्या निसर्गातच भेटतो. हा धबधबा आहे छोटूसा, तिथे पाणी वगैरे भरून घेतो जरा.
पाण्याची बॉटल कुठं आहे? भरून घे, भरून घे.
हे बघा बॉटल आता भरून घेतो आम्ही. हे बघा फिल्टर वॉटर इथं आपल्याला भेटतोय निसर्गाच्या सानिध्यात, त्यामुळे पाण्याची काही कमतरता नाही ट्रेकिंगला. श्रावण सोमवारची गर्दी बघा किती आहे ती. सगळे लांबनं लांबनं भाविक आलेत दर्शनाला नागेश्वरच्या. आणि आम्ही थोडा पाणी पिण्यासाठी इथं थांबलो बघा. कारण ही चढाई बघा कशी उंच आहे एकदम, पूर्ण स्ट्रेट स्ट्रेट डोंगरासारखा चढायला लागतोय पूर्ण, हात सपोर्ट वगैरे घेऊन. आणि वरती जाऊन अजून धुका वाढणार आहे. हे बघा परत आता आपण आलो जंगलाच्या वाटेवरती. डबल तोंड वगैरे धुवून आता फ्रेश झालोय बघा. टावेल वगैरे कसे घेऊन आलेत गाठी वगैरे. मी डायरेक्ट गावठी आहे बघा, हा पॅन्ट साधे स्पार्क्सच्या चपला. आपला आता अजून पाव टक्के झाला, म्हणजे आता पाव टक्के ट्रेक झालेला आहे, अजून पाऊण टक्के बाकी आहे. चालता हळूहळू, आपल्याला काय टाईम नाही, संध्याकाळी पोचल्यावर तरी काही टेन्शन नसणार आहे. आणि परत दर्शनाला एक तास लाईन असणार आहे पुढे.
महादेव महादेव मित्र बम बम बोले, बम बम बोले महादेव. हे बघा तीस टक्के आपला ट्रेक पूर्ण झाला आणि ही लोक बघा दिसत आहेत काय
हा बघा, तुम्हाला लोक दिसतात तिकडे का?
काय नाही दिसत, नुसता पांढरा दिसतोय धुक्यात नाही. बघा परत एकदा चढाई लागली, पूर्ण डँग टाकून वरती चढायला लागतंय, सपोर्ट घ्यायचा. लय उंच चढाई बघा, पूर्ण खातनं येता येतं. आणि या पाय बघा असा स्लिप मारतोय थोडा, काठीचा आधार आहे. आणि पुढे गेल्यावर तुम्हाला परत एक अजून एक नजारा भारी बघायला मिळेल, तुम्हाला दाखवतो तो कसा असेल तो. तर मित्रांनो हे बघा थोडा काकडी वगैरे खाण्यासाठी थांबलो आम्ही आणि खालनं अजून लोक येतात. हे बघा रेस्टिंग टाईम थोडा, हाफ टाईम पण नाही अजून, ट्वेंटी फाय पर्सेंट टाईम आहे. इकडनं खालनं ते बारकी पोरं वगैरे घेऊन चालत आहेत लोक. तर आपला आता ब्रेक घेऊन झालेला आहे, आता चालता परत नव्या जोशात नव्या दमात.
येस
राहिलेला सत्तर टक्के पार करण्यासाठी आपली मंडळी रेडी आहेत. चला
येस.
हे बघा अजून खातायत म्हणजे चालता चालता, पण अजून बराच बाकी आहे. ही लोक बघा कुठं वरती आहेत ती बघा, बाबूदा हात दाखवतो त्यांना काय दिसेल की नाही माहीत नाही, ह्यांना हात दाखवतो. थोडं आम्हाला अजून जायचं आहे, अजून भरपूर आहे. ते पार केलं की नंतर मग आपली साखळी लागेल, तिथनं जायचं आहे. चला तर जाऊया फटाफट. वॉटरफॉलच्या मध्ये जिना सुरू झाले, भाविक सगळे दर्शन घेऊन येत आहेत आणि आम्ही आता जातो लेट सगळ्यात. बारा वाजले इथंच, अजून एक दीड तासाचा अजून असेल बाकी. ही बघा वरती लोक आहेत सगळ्यांनी, खालती हा धबधबा आहे. तुम्हाला सुद्धा ट्रेकिंगचा खरा अनुभव घ्यायचा असेल तर नागेश्वरीला नक्की एकदा व्हिजिट करा. चोरवणे गावात आहे खेडमधील. समायदा बघा, समायदा कुठं बसलाय बघा, रेस्ट घेण्यासाठी एकदम चांगल्या प्लेसवरती बसलाय. तर इकडनं सगळीकडनं पाणी आणि गार पाणी आहे एकदम. ते बघा कसे वाटतंय सगळे स्टेअरवरनं चालत येत आहेत ते.
अरे गेंडी इकडे हो ना,
आणि आता आता सगळे इथं परत रेस्ट घेतील, चालून चालून दमले ते.
इकडे इकडे जायचं आहे.
मित्रांनो बघा मगाशी दिसत नव्हतं धुक्यामुळे, आता सगळे दिसायला लागलेत. कुठं आहेत बघा वरती,
खालती दाखवतो खालती.
हे बघा इथं वरती आहेत ते सगळे आणि खालचे अजून खालतीच आहेत. आणि जाता आता परत हे बघा कसा जात आहेत ते. चालाय बघा कसा लागतंय ट्रेकिंगला तो. मगाशी आम्ही तिथे होतो, तिकडनं एवढं लांबनं आलो. हे बघा ही लोक आत्ता येत आहेत, त्यांना अजून दीड तास इथं पोचता जाईल, आम्हाला दीड तास गेला, दमलो आम्ही शेवटी. तर मित्रांनो बघा आपला सेकंड रेस्ट घेता होता. आणि हे बघा अजून किती वरती जायचं आहे तो. हे बघा वरती बघा किती जायचं आहे, <laughs> वरती लोक बघा काय दिसत आहेत, लय लय वरती लोक आहेत. आणि हे एवढं आम्ही खालनं आलो होय बघा, इकडनं एवढं खालनं आलो, सगळं ब्लर ब्लर दिसतंय.
तर जाऊन आला.
<laughs> संकेताचे रिॲक्शन बघा, फर्स्ट फर्स्ट टाइम आला त्याची रिॲक्शन बघा काय आहे ती. <laughs> एवढाच जायचा संपला काय अजून भर. रिॲक्शन बघा त्याची. अजून अजून जायचं आहे दीड तास आलायचं आहे. बघा डोंगर बघा असा भारी दिसतो एकदम.
A few minutes later.
देखो परत एकदा man versus wild into three third वेळा परत आले हो. परत रिमझिम पाऊस सुरू झाला आहे. ट्रेकमध्ये थोडा आनंद मिळावा म्हणून हा रिमझिम पाऊस आम्हाला मदत करत असतो. दम नाही लागत त्या पावसामुळे, नाही तर ऊन जर भकास ऊन असतं तर कुठले असं वरनं उतरता येत आता लोक. रेलिंग आली काय रे?
आली आली,
हे बघा रेलिंग, रेलिंग आले. आता थोडासाच राहिलाय. रे रेलिंग तिकडं आहे आणि आम्ही हाव इकडं.
रेलिंग तिकडे आहे.
म्हणजे किती वाळसा पैसा मारून जायचं आहे बघा. बघा पुढं गर्दी किती झाली ते. आता ते उतरणार आम्ही पहिला चान्स देतो, कारण ते ते तर धपाक्कन येणार आहेत. आम्हाला हळूहळू गेलो तरी काय टेन्शन नाही बघा, इथनं डायरेक्ट स्वर्गात. तर मित्रांनो हा फायनल टप्प्यातील आपली रेलिंग सुरू झालेली आहे. आता या रेलिंगसोबत वरती साख्या सुरू होतील आणि आपला शेवटचा ट्रेकिंगचा प टप्पा येईल. हे बघा कसा आहे तो. आता रेलिंगला इथनं सुरुवात होते. रेलिंग पण भरपूर आहे अजून, जवळपास पाऊण तासाची रेलिंग आणि साख्यांचा हे आहे. तुम्हाला दाखवतो कसं आहे ते वरती जाऊन. हे बघा वरती लोक कसे वाटतात ती. बघा वरनं रेलिंग कशी वाटते ती. हे बघा, आणि आपली येत आहेत चालत हळूहळू.
अजून हाय.
अजून बाकी आहे बराच, पाऊण तासाचा बाकी आहे. आणि धुका परत वाढला बघा, पाऊस कमी झाला तसा. हे रेलिंग बघा कशी आहे ती, उबड धुबड उबड धुबड वाकडे तिकडे. आणि इकडे डायरेक्ट येत आहेत अजून वरती, आपले खालती आहेत अजून.
वर बघा, वर बघा, कॅमेरा चालू आहे.
आम्ही कॅमेरा बघवत नाही त्यांच्या, पर चढल्याशी महत्व आहे बघा. हा यस, हातबीत टेकून चढायला लागतोय.
हर हर महादेव,
हर हर महादेव महादेव. चला तर ही बघा रेलिंग अजून संपल्या संपत नाही. झाला इथं अर्धा तास चढून, अजून तर रेलिंग संपत नाही, अजून साखळी सुद्धा आली नाही. हे बघा, पकडून पकडून चालायला लागतं. संकेताची पहिलीच वेळ आहे.
A few minutes later.
हे बघा अजून चढतावच किती आहे बघा अजून बाकी. मित्रांनो हा बघा ट्रेकमधला सगळ्यात कठीण टप्पा आहे. इथे पूर्ण हळूहळूच उतरायला लागतो शाप.
जागा आहे वरती.
फायनली अर्धा तासानंतर आम्ही इथं आलो वरती. हे आता मा फायनल टचअप आहे जिन्यांचा. तर हे बघा कसा आता एकदम उभाच्या उभा डोंगर झाला आहे आता, आणि इकडनं असे चढत आहेत. हे बघा बाळू वगैरे वरती आहेत. हे थोडे परत रेस्ट घेण्यासाठी थांबलेत. आम्ही आता हळूहळू परत. अरुंद वाट आहे ती, इकडं पूर्ण खालती दरी आहे. थोडा धुका आहे त्यामुळे दिसत नाही खोल किती आहे ती. गेल्या वेळच्या व्लॉगला दिसत होती पूर्ण. हे बघा आपले सगळे पुढं चालत आहेत आता. ट्रेकचा शेवटचा टप्पा साखळी आलेली आहे बघा, साखळीला पकडून चढायला लागतो वरती. हे बघा आपण सुद्धा जाऊया आता पटकन. यस तर मित्रांनो फायनली आलेलो आपण आता शेवटचा डोंगर. हे बघा पूर्ण एवढा क्रॉस करत करत एवढा मग आम्ही खालनं आलो. हा हा आता एक हा डोंगर क्रॉस केला ना की वरती मंदिर आलं.
गर्दी आहे जरा, श्रावण सोमवार आहे त्यामुळे. मित्रांनो, फायनली आम्ही चोरवणीच्या नागेश्वर मंदिराकडे पोचलो. पाच मिनटं पुढे पाच मिनटं पुढे करत असा आम्हाला जवळपास साडेतीन तास गेले आणि फायनली या नागेश्वरीच्या टेम्पलमध्ये आम्ही पोचलेलो होते. बघा, ह्या डोंगराच्या वरती या नागेश्वरचं मंदिर आहे. मला दाखवतो आता लाईन किती आहे ते आधी दर्शनाला. हे बघा, हे फायनल टचअपला सगळे चालतायत आणि धुक्या एवढा आहे की मोबाईल पूर्ण भिजतोय. पूर्ण आमचं अंग पण शापोलावला झालाय एवढा. साडेतीन तास चालून आपल्याला देवाच्या दर्शनासाठी आम्ही फायनली पोचलो सगळेजण. तर मित्रांनो, the wait is over and we reach to our destination. म्हणजेच आम्ही आता फायनली आपल्या देवाच्या दर्शनाच्या रांगेत आम्ही पोचलेलो होते. बघा, हे पूर्ण वरपर्यंत लाईन आहे आणि हा इथं डोंगर आहे, तो दिसत नाही. आणि आम्ही लाईनीत आता सगळीजणं पोचलेलो आहेत फायनली. संकेतदा पण त्याचा फर्स्ट टाइम. बाबा कसा वाटला? बाबा बाबाचा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स.
फर्स्ट टाइमचा एक्सपिरियन्स
आणि संकेतदा तुला कसा वाटला रे?
थोडा अवघड गेला.
थोडा अवघड गेलं, पण पुढच्या वर्षी नक्की येणार ना? पुढच्या वर्षी नक्की येणार. बाबूदाचा पण फर्स्ट टाइम होता, पुढच्या वर्षी फ्रेश. तर मित्रांनो, हळूहळू धुका जातोय तसा तसा आपल्याला लाईन दिसायला लागते पुढची. ही बघा, इकडे जायचा आहे तो, इकडे काळा काळा दिसतात, तिकडे लाईन आहे ती. हा तर मित्रांनो, हे बघा, आम्ही आता लाईनीत, आता आम्हाला दीड तास लागणार आहे इकडे जाण्यासाठी, त्यामुळे आम्ही थोडा नाश्ता वगैरे करतोय. बघा, खायला वेपर्स वगैरे आहेत, बाकीचे लोक पण खात आहेत तिथे. खाऊया पटापट, जरा हळूहळू जायचंय. तर मागं हे बघा लाईन किती आहे ती, आणि इकडे पण अशी लाईन आहे वरती, आम्हाला तिकडे जायचं ना, त्यामुळे आम्ही थोडा वेळ आता बसलो इथे. बघा, आनंद घेतो या निसर्गाचा सगळा, खाताव पिताव आणि दर्शनासाठी आम्ही आनंद घेतोय. बघा सगळे रेस्टिंगसाठी, रेस्टिंग. अजून आम्हाला दीड तास जाणार आहे तिकडे लाईनीत पुढे पुढे सरकण्यासाठी. आता प्रेम पण शेवटी उभा राहून दमला आणि आता बसतोय तो पण, त्याला पण कळला काय लवकर जाण्यात नाही. हा तेच ते काय बोलायचं होतं ते आपल्याला अर्थ नाही जाण्यात त्याला. आता थोडा आम्ही रेस्ट घेतो. वॉल वॉल बसलेत बघा सगळेजण आणि मागं आपले दोन तीन जण लाईनीत उभे. हा पाऊस आला, पाऊस आला, मोबाईल जरा झाकायला लागेल. तर मित्रांनो हे बघा, थोडक्यासाठी आम्हाला पाऊस आलाय भिजवायला. हे आम्ही दोघांनी रेनकोट बघा कसले घातले बघा, जादूवाले रेनकोट घातलेले आहेत. पुढचे सगळे अजून भिजतायत, भाव वगैरे सगळे भिजतायत त्यांनी इथं खतरनाक. आणि आम्ही जादू, ए जादू जादूची दाखव आपले. तर मित्रांनो बघा कसे बसलेत ते, पाऊस आलेत म्हणून एक एक जण <laughs> झाकून घेतलं नाही सगळ्यांनी एकमेकांना. हे बघा, आणि बाकीचे दोघं तिघं लाईनीत आहेत. चला पटापट लाईन हातले मागत आहेत तिकडं. तर प्रथमेश वगैरे बघा कसे भिजत आमचे लाईनीत उभे राहिलेत. हे येऊ नको, अरे लाईनीत आहेस, येऊ नको तू. बघ हे मी व्हिडिओ टाकीन ही. <laughs> लाईनीत अर्ध्यात आलाय. हा हम्म हे बघा, हे झाले कपल सुटले आता, पावसात भिजून झालेलं आहे त्यांचा. आता प्रथमेश जाऊन बसतोय तिथे. हे जा तुम्ही आता, झाला आणि उभं राहायला. दमलोय आम्ही शाप आता पावसात वगैरे भिजून. हा रेनकोट पण गाल्यातनं पुढं नाही जात आहे. आता बाबा वगैरे आता थोडा रेस्टिंग करायला आले तिथं. भाऊ काय बोलशील?
बसायला जागा आहे काय?
बसायला जागा आहे बघ, इथं बसू शकतोस, पुढे बसेल. तुला काय हवंय अजून? हा रेनकोट पण आहे, तो ढोपरा एवढाचाच आहे. तर खूप मजा येते इथं जरा. आता आम्ही बसलो, भरपूर वेळ झाला, एक तास झालाय, पण अजून काय लाईन पुढे सरकत नाही बघा, हळूहळू जाते लाईन. मित्रांनो हे बघा, ही इकडं आपला देऊळ आहे बघा. आता थोडा धुका गेला त्यामुळे दिसायला लागलाय आणि पूर्ण अजून लाईन आहे. आणि आमचा आता दीड तास झाला, अजून आम्ही लाईनीतच आलो. आता सगळा धुका गेलाय, त्यामुळे आता डोंगर वगैरे सगळे आता थोडे थोडे दिसायला लागलेत आपल्याला. ते क्लिअर दिसायला लागलाय तो सगळा आता एरिया पूर्ण वरनं दिसायला लागला. आणि हे डोंगर बघा कसे आहेत ते एकदम सुंदर. आणि मागची लाईन वाढतच चालली पूर्ण. दर्शनासाठी पण सगळी पूर्ण गर्दी आहे इथं वरती. आता दोन वाजलेत आणि आम्ही अजून इथंच आहोत. हे बघा रेलिंगच्या इथं आताशी जस्ट पोहोचलो आणि हे अजून मागं सगळे आहेत, ते मागं सगळे भजन वगैरे करतायत. आणि हा आता परत धुका आला बघा, मागाशी दिसत होता, आता परत दिसायचा बंद झाला. तरी आमची अजून लाईन काय पुढे सरकत नाही. तर मित्रांनो हे बघा, आम्ही आता एंट्रन्समधून आतमध्ये जातो. इथे बघा, हे बघा सगळे आता येत आहेत हळूहळू. बघा हे समोर मंदिर आहे इथे आता, आणि खालती आता धुका बघा किती आला इथं वरती. बघा मंदिराचा गाभारा आहे. पण आता अडीच वाजलेत आपल्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. आम्ही आता एंट्रन्स होतो इथे समोरनं. सकाळपासून इथे जवळपास आम्ही साडेदहा वाजता आम्ही इकडं चढायला सुरुवात केली आणि आता जवळपास अडीच वाजलेत मंदिराला दर्शन घेण्यासाठी. महादेव. तर मित्रांनो आमचं आता दर्शन वगैरे सगळं घा- झालेलं आहे. तर आम्ही जातो परत खालती. भरपूर भाविक येत आहेत अजून मागणं सगळे दर्शनाला. हे बघा जवळपास आम्हाला साडेचार तास गेले इथं दर्शन घेण्यासाठी आणि आमचं दर्शन वगैरे मस्त एकदम झालं. आता आम्ही परत खालती उतरतो. मी हा व्लॉग इथं संपवतो आणि उतरतानाचा दुसरा व्लॉग तुम्हाला पार्ट टूमध्ये बघायला मिळेल. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.